लोकसभा निवडणुकीसाठीचा प्रचार आता भलताच रंगात आलाय. महाराष्ट्रामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी टोकाचा संघर्ष होतोय. जसं की आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांचा गट सर्वाधिक म्हणजे तब्बल 21 जागा लढवत आहेत. या 21 जागामध्ये काही जागांचे त्या ठिकाणी मतदान झालेलं आहे, तर पुढे 2-3 टप्प्यामध्ये काही ठिकाणी मतदान होणार आहे. परंतु या 21 पैकी ठाकरे गट किती जागा जिंकणार आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेगवेगळे रिपोर्टचा आधार घेत या ठिकाणी हा आकडा समोर आलेला आहे. तर पाहूया ठाकरे गट नेमक्या किती जागा या 21 पैकी जिंकणार आहे. यामध्ये पहिली जी जागा आहे ते आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. या ठिकाणी विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे असा संघर्ष आहे. तरी देखील या ठिकाणी शिवसेनेची ताकद पाहता विनायक राऊत हे जिंकण्याच्या उंबरठ्यावर आहेत. दुसरी जागा आहे ती छत्रपती संभाजीनगरची. छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे विरुद्ध संदीपान भुमरे अशी लढत असली तरी निष्ठावान विरुद्ध गद्दार अशी किनार आहे, त्यामुळे चंद्रकांत खैरे विजयी होतील. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध राणा पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई असा संघर्ष आहे. तरी देखील या ठिकाणी ओमराजे यांची लोकप्रियता पाहता धाराशिवमध्ये ठाकरे गटाच्या उमेदवाराचा विजय होईल. त्यापुढचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम. या ठिकाणी अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर अशी लढत असून या ठिकाणी गद्दार विरुद्ध निष्ठावान असाच संघर्ष होण्याची शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ आहे ईशान्य मुंबई. इथे मिहीर कोटेचा विरुद्ध संजय दीना पाटील अशी लढत असून शिवसेनेची ताकद पाहता शिवसेना ठाकरे गटाचे संजय दीना पाटील हे विजयी होण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे दक्षिण मुंबई, जिथे अरविंद सावंत यांच्या विरोधामध्ये यामिनी जाधव अशा उभ्या असल्या तरी इथेही गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशा लढाईत शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे बाजी मारण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर विरुद्ध बाबुराव कदम कोहळीकर असा संघर्ष होता आणि यामध्ये देखील गद्दार विरुद्ध निष्ठावंताच्या लढाईमध्ये आष्टीकर विजयी होतील. त्या पुढचा मतदारसंघ आहे ठाणे. ठाण्यात राजन विचारे विरुद्ध नरेश म्हस्के अशी लढत आहे. या ठिकाणी हे असा संघर्ष असून राजन विचारे यांची ताकद पाहता ठाणे लोकसभा ठाकरे गटाकडे जाण्याची शक्यता आहे. त्यापुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. या ठिकाणी राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई अशी लढत असून मुंबईतील सर्वच लढत गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी किनारा असल्याने या ठिकाणी अनिल देसाई विजयी होतील. त्या पुढचा रायगड लोकसभा आहे. रायगड लोकसभेत अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे असे लढत असून रायगडमध्ये अनंत गीते यांनी केलेले फिल्डिंग पाहता त्या ठिकाणी अनंत गीते हे विजयी होतील. त्या पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे यवतमाळ वाशिम. यवतमाळ वाशिममध्ये संजय देशमुख विरुद्ध राजश्री पाटील अशी लढत झाली असून इथे एकतर्फी विजयी संजय देशमुख होतील अशी शक्यता आहे. मित्रांनो, एकूण जर आपण आकडा पाहिला तर 21 पैकी ठाकरे गट किमान 15 ठिकाणी विजयी होण्याची संकेत मिळत आहेत. तुम्हाला नेमकं काय वाटतं, ठाकरे गट 21 पैकी किती जागा जिंकू शकेल ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.